मी मयुरी लक्ष्मण जमरे, इयत्ता सातवी क ची विद्यार्थिनी, आपल्यासमोर श्यामची आई या कथा मालिकेतील चौदावी कथा श्रीखंडाच्या वड्या ही सादर करणार आहे. आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत. पाककृती बिघडत नसे. वड्या चांगल्या खुसखुशीत व्हायच्या. अशा वड्या करून घेण्यासाठी पुष्कळदा शेजारी पाजारी आईला बोलवत असत. तीही आनंदाने जात असे. दुसऱ्याच्या उपयोगी पडणं हाच तिचा आनंद होता. शेजारच्या पार्वतीबाईची मुलगी वेणू माहेरी आली होती. दोन दिवसांनी ती परत सासरी जाणार होती. पार्वतीबाईची व आईची चांगलीच मैत्री होती. पार्वतीबाईच्या मनात आलं, वेणू सासरी जाते, तिच्याबरोबर श्यामच्या आईच्या हातच्या श्रीखंडाच्या वड्या पाठवाव्या. त्यांनी आईला विचारलं. आईनं एकदम आनंदानं हो म्हटलं. दुसऱ्या दिवशी दुपारचं जेवण झालं, पण आईला बरं वाटत नव्हतं. तिनं कशी तरी उलटी काढून अंथरुणावर पडली. मला आश्चर्य वाटलं, ती यावेळी झोपली. म्हणून मी आईच्या अंगाला हात लावला तर ते गरम लागत होतं, जणू आई तापीने भाजत होती. म्हणून मी आईचं अंग चेपलं आणि खेळायला गेलो. थोड्या वेळानं वेणू बोलवायला आली. आई पटकन गेली. अंगात ताप होता, डोकं दुखत होतं, तरीही आई दिलेला शब्द पाळण्यासाठी वेणू बरोबर गेली. वड्या करत असताना पार्वतीबाई, माझी आई व वेणू यांच्या चांगल्याच गप्पा चालल्या होत्या. माझं खेळणं झाल्यावर मीही वेणूच्या घरी गेलो. त्यांच्या गप्पामध्ये आणि हाताच्या कामामध्ये सामील झालो. थोड्या वेळानं आईच्या वड्या पूर्ण झाल्या. पार्वतीबाईनं माझ्या हातावर एक वडी ठेवली व आईला चार वड्या दिल्या. मग आई घरी गेली. मी गप्पा मारत इथंच थांबलो. वेणूनं माझ्या सदऱ्याचं तुटलेलं बटन लावून दिलं. सदरा थोडा फाटला होता, तोही शिवून दिला. मी वेणूला मी वेणूला गुलबक्षीची फुलं देऊन घरी गेलो. घरी गेलो तर आई झोपलेली दिसली. वेणूने हात लावून पाहिला तर अंगात बराच ताप होता. वेणू म्हणाली, श्यामची आई, तुमच्या अंगात ताप असतानाही तुम्ही आला, न बोलता वड्या केल्या, धन्य आहे तुमची. आई म्हणाली, त्यात काय विशेष, आम्हा बायकांना याचं काही वाटत नाही. रात्री घाम येईल आणि सकाळी मोकळी. आई नको नको म्हणत असतानाही वेणूने चूल पेटवली, त्यावर भात शिजायला ठेवला. चवळीची उसळ आणायला मला बरोबर घेऊन गेली. मीही चवळीची उसळ घेऊन रडत रडत घरी आलो आणि आईला मिठी मारून ओक्षाबोक्षी रडायला लागलो. आईनं विचारलं, अरे श्याम, काय झालं रडायला? मी रडत रडत उत्तर दिलं. आई वेणू म्हणाली, श्याम, तुझी आई फार थोर आहे, तू तिचं ऐकत जा. तुझं भाग्य म्हणून तुला अशी आई मिळाली. आपल्यातूनही अशाच श्यामच्या आईसारख्या आई निर्माण व्हाव्यात व श्याम घडावे. धन्यवाद.